नमस्कार सर्वांना, the royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचं सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मी करते कोकणातली झणझणीत चविष्ट कोलंबी भात. तुम्ही याला कोलंबी बिर्याणी पण बोलू शकता, जसं आपण चिकन बिर्याणी बोलतो तसं. त्याला लागणारे साहित्य पण आपण बघूया. मी जरा आज एक वेगळ्या पद्धतीने करणार आहे, मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला मजा येईल. आणि रेसिपी आवडली तर नक्की करा. चला मग लागणारे साहित्य बघूया. कोलंबी भात करण्यासाठी मी घेतले एक वाटी कोलंबी साफ करून घेतले. तिच्या जो मध्ये काळा दोर असतो तो सुद्धा काढून घेतला आहे मी, त्याच्यात माती असते, तुम्ही पण नक्की काढून घ्या, विसरू नका. आणि 4 कांदे घेतलेत, एक टमाटर घेतला आहे, चवीनुसार मीठ, हळद आणि ही लाल काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे, गरम मसाला आणि हे आहे बिर्याणी मसाला. हा बघा, हे बिर्याणी मसाला, याच्यामध्ये सर्व खडा मसाल्याची पावडर असते, तरीसुद्धा मी थोडा थोडा खडा मसाला असा बारीक करून घेतला आहे. बघा, दालचिनी बारीक बारीक करून घेतली आहे, मोठी वेलची, छोटी वेलची आणि जिरं आणि काय म्हणतात ते चक्री फूल, काळी मिरी, लवंग असं सर्व काय, आणि चिरपलं घेतलेत. 2 मिरच्या घेतल्या. ह्या मिरच्या काय करायच्या, एकाचे 2-2 3-3 तुकडे करायचे असे मोठे मोठे, आणि ते सुद्धा तुम्ही टाका. माझ्या झाडावरचा कढीपत्ता आणलाय आणि हे 3 पेले मी छोटे कोलमचे तांदूळ घेतलेत. तुम्ही हवं तर बासमती पण घेऊ शकता. तेल घेतलंय आणि कोलंबी भातमध्ये टाकण्यासाठी हिरवी चटणीसाठी मी काय घेतले बघा, लसूण, आळाचा तुकडा, 2च मिरच्या घेतल्यात आणि परसावमध्ये काळी मिरी माझ्या आहेत ना भरपूर खाली पडतात हो, मग त्यातली ती हिरवी काळी मिरीसुद्धा घेतली मी वाटायला. कोथिंबीर घेतले, 2 कांदे घेतलेत आणि टमाटर घेतलेत. आता तुम्ही म्हणाल कांदे आणि टमाटर कशाला, तर बघा टमाटरची वेगळी पेस्ट पण करून तुम्ही टाकू शकता, कांद्याची पण वेगळी पेस्ट करून तुम्ही टाकू शकता आणि आलं लसूणची पेस्ट तर आपण टाकतोच टाकतो, बरोबर. तर आता हे आमचं दोघांचंच कोलंबी भात आहे म्हटल्याच्या नंतर चटणी पण थोडीच येणार ना, मग ती मिक्सरमध्ये वाटली नाही जाणार. मग आपण हे सगळं वेगळं जरी वाटलं तरी पण फोडणीला टाकताना आपण सर्व एकत्रच टाकणार ना, म्हणून मी म्हटलं सर्व एकत्रच मी मिक्सरमध्ये एकच चटणी करून घेते, म्हणजे पेस्ट करून घेते सर्व. हे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, ह्यात मी आता ही सर्व हिरवी चटणी म्हणजे सर्व पेस्ट करून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेते आणि हे कांदे टमाटर हे सर्व मग चिरून घेते आता. कांदा टमाटर पण बारीक कापून घेतले.
तांदूळ पण मी धुवून घेतलेत. आता मी रेसिपीला सुरुवात करते. कुकर तापायला ठेवलाय मी. टाकते मी यात तेल. तेल जरासं ना जास्त असेल ना तर कोलंबी भात एकदम छान लागतं, पण तरी पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तेल तापलंय, आता यात टाकते मी कांदा आणि थोडेसे लांबडे असे मिरचीचे तुकडे केलेत मी, हे बघा, ते पण टाकते सोबतच. तुम्ही बघत असाल की मी कोलंबी भातासाठी कांदा जरा जास्तच घेतलाय. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, जी आपण असं काय कोणती भाजी करतो वाफेवरची त्याच्यात सुद्धा कांदा आणि टमाटर जरा जास्त घ्यायचं, आणि हे कोलंबी भात करतो आपण त्यात सुद्धा जरा कांदा आणि टमाटर जरा जास्तच घ्यायचं. आता मी पेस्ट पण करून घेतली आणि छोटे तुकडे पण करून घेतले. आता कांदा जरा लालसर झाल्याच्या नंतर मी टमाटे टाकते. कांदा थोडासा लालसर झालाय, आता मी टाकते यात टमाटर. आता हे बघा मी साईडला हे करून घेतलंय. आता त्याच्यातच मधोमध मी सोडते हा खडा मसाला. बघा, तुम्हाला खडा मसाला जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर नुसतं बिर्याणी मसाला येतो तो सुद्धा तुम्ही त्यात टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता ही मी जी पेस्ट करून घेतली होती कांदा टमाटर आणि आलं लसूण मिरची वगैरे, तीच जेवढी मला हवे ना तेवढी मी घेतली. चांगलं मस्त असं ना गरगरीत सगळं फिरवायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हा पेस्ट टाकल्याबरोबर सुगंध बघा काय ते, मला ना मुंबईची आठवण आली. असं वाऱ्याच्या दिवशी कधी आम्ही गेलो ना हॉटेलमध्ये तर आमचं हेच असतं कोलंबी भात. आता मी टाकते यात हळद, सर्व मसाले मी घालून घेते याच्यात, टाकते याच्यात. हे मीठ टाकते. आता मिठाचं तुम्हाला मी काय सांगते बघा, आता मीठ आपण चेक नाही करू शकत, मग काय करायचं, तुम्हाला ठाऊक असेल की तुमच्याकडे जे भात तुम्ही जे घालता म्हणजे जे तांदूळ तुम्ही वापरता रोजच्यासाठी, त्या तांदळामध्ये एका पेल्यासाठी तुम्ही किती पाणी घालता त्याप्रमाणे तुम्ही पाणी घाला, जेवढं काय तुम्ही तांदूळ घ्याल हे कोलंबी भातासाठी. आणि जे पाणी घातल्याच्या नंतर पूर्ण असं एक जीव करून घ्या मीठ वगैरे घालून, आणि ते पाणी चेक करा, पाणी कसं आहे, खारट आहे की कसं आहे. पाणी जरा खारटच असलं पाहिजे, कारण का आपलं हे कोलंबी भात जरा फुलणार ना.
मग जरासं पाणी खारटच असलं पाहिजे, याची मात्र काळजी घ्या, नाही तर काय जर मीठ नसेल तर काय चव बरोबर लागणार नाही, बरोबर आहे ना. तुम्ही म्हणाल कढीपत्ता कशाला, कढीपत्ता जरा घालायचा. मी चिकन करते किंवा काय बोलतात ते भुर्जी करते आणि कोलंबी करते, मासे वगैरे, त्याच्यामध्ये मी ना कढीपत्ता घालतेच घालते. काय सुगंध येतो एकदा घालून बघा कढीपत्ता पण त्यात. तुम्ही यात ना लिंबूचा रस पण घालू शकता आणि दही पण घालू शकता, पण मी तसं काही घेणार नाही आहे. मी आज जरा वेगळीच करते, तुम्ही जरा करून तर बघा माझ्या पद्धतीने. टमाटरचं तुम्ही प्रमाण जास्त ठेवलात ना, तुमचं चिकन असू दे, चिकन बिर्याणी असू दे, कोलंबी भात असू दे, एक नंबर. आता आपले मसाले चांगले मस्त एकदम छान म्हणजे तळले गेलेत, हे बघा. हां, आणि मी काश्मीरी लाल तिखट टाकलं आहे, त्याच्याने रंग पण छान आलाय. पण आम्ही जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी थोडंच घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि मिरची तर टाकायचीच हा, हिरवी कापून. तुम्हाला मी सांगते बघा, प्रत्येक व्हिडिओला मी माशाचा व्हिडिओ असू दे नाही तर आणखीन कोणताही व्हिडिओ असू दे, मी तुम्हाला सांगते का मिरची टाका. सुकी मच्छी असू दे किंवा ओली असू दे, टाकायचंच मिरची. बघा एकदा टाकून. आता मी यात घालते कोलंबी. आता पावसाळा आहे ना, त्यामुळे खाडीच्या कोलब्या मिळतात. तुम्ही म्हणाल मोठे मोठे टायगर, ते नाही मिळणार आता. हे बघा, हे पण चांगलं असं हे करायचं, एक जीव करून घ्यायचं. गॅस मंद करायचा हे टाकताना सर्व. आता मसाले आपले भाजले गेले ना, आता गॅस मंद. बघा मी गॅस मंद केलाय, म्हणजे काय त्याच्याने आपल्या हातावरती पण जरा वाफ कमी येते, हात आपला भाजला नाही जात. आता मी यात सोडते हे तांदूळ. आधी एक जीव करून घेते. हा कुकर जरा मी मोठाच घेतलाय, कारण का शिटीतून आपली भात बाहेर नको निघू दे म्हणून जरा मोठाच घेतलाय. तर एक जीव करून घेतलाय मी. आता यात मी पाणी जेवढं मला घालायचं आहे ना, माझ्याकडे जो पेला मापाचा आहे ना त्याच्यामध्ये ना एका पेल्याला दोन पेले मी पाणी घालते. एक पेला तांदूळ असेल तर. आता मी तशा मापून घेते आणि पाणी घालते यात. पाणी वगैरे सगळं व्यवस्थित घालून झालेलं आहे. हे बघा, जेवढं मला हवं आहे तेवढं, म्हणजे जे मापाचं. आता मी झाकण लावून 3 शिट्या करून घेते.
3 शिट्या आपल्या करून झाल्या आहेत. हे बघा हवा पण निघाली आहे. आता मी कुकर उघडते. हा, आता कुकरमध्ये केल्याच्या नंतर ना हवा गेल्या गेल्या म्हणजे हवा निघाली ना की लगेच झाकण उघडायचं आणि लगेच चमच्याने असं खाली वर करून घ्यायचं सर्व. हे बघा रंग पण काय आलाय ते बघा, म्हणजे सर्व एक जीव चांगलं व्यवस्थित होईल. हे बघा काय मस्त. आता मी यावरती थोडी कोथिंबीर टाकते. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मित्रांनो नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवा. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. झणझणीत चविष्ट कोलंबी भात तयार आहे. सोबत आहे आमच्या शेतातली काकडी आणि कांदा टमाटर काकडीचं कोशिंबीर. व्हिडिओ माझा कसा वाटला? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या कोकणला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.